Amit Shah साहेबांनी असं केलं नाही पाहिजे. पक्ष फोडणारे पक्ष आहे भाजप.
कोणी कोणाला वागणूक दिली ज्याचं त्यांनी ठरवायचं.
आणि आज महाराष्ट्राला शिवसेनेची गरज आहे.
कुठल्या बाळासाहेबांचे शब्द पाळलेत, चुकीचं आहे, पूर्ण चुकीचं आहे.
नक्की नक्कीच अजूनही म्हणजे सेनेला दाबण्याचाच प्रयत्न चाललाय असं वाटतं.
हे Shivsena आहे, भाजप भाजप हे कोणाचं राहिलं नाहीये.
हे यांनी स्वतःच्या पायावर स्वतः कुऱ्हाड मारून घेतली.
दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकींचं बिगुल वाजलंय, शक्ती प्रदर्शन केलं जात आहे, प्रचार सभा ही मोठ्या दणक्यात पार पडत आहेत. मात्र दोन हजार एकोणीस मध्ये मातोश्रीवर झालेल्या बंद दाराआड बैठकीत नेमकं काय घडलं होतं हे कोडं अद्यापही सुटलेलं नाहीये. याचा पुन्हा एकदा उल्लेख करण्यामागचं कारण म्हणजे Uddhav Thackeray यांनी दिलेली एक मुलाखत. आता Amit Shah दोन हजार चौदा ते दोन हजार वीस पर्यंत भाजपचे अध्यक्ष होते आणि शिवसेनेसोबत त्यांची जागा वाटपा संदर्भामध्ये, वाटाघाटी संदर्भामध्ये चर्चा सुरू होती. पुढची जी काय आहे बोलणी ती देखील सुरू होती. मात्र जेव्हापासून ते अध्यक्ष झाले तेव्हापासून शिवसेनेला दुय्यम वागणूक दिली जाते का किंवा शिवसेनेला सापत्न वागणूक दिली जाते का, याबद्दल लोकांना काय वाटतं, त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत.
Amit Shah नी कोणती दुय्यम वागणूक दिली आहे किंवा नाही याबाबतचं इतकं काही मत मला व्यक्त करायचं नाही, पण मला इतकं कळतं आहे की शिवसेनेने आपली भूमिका चांगली मांडायला पाहिजे प्रत्येक ठिकाणी. कारण आज मराठी माणूस शिवसेनेकडे या दृष्टिकोनातून बघतोय की महाराष्ट्रात आणि मुंबईत मराठी माणसाला एक कणा म्हणून Shivsena होती. कारण शिवसेनेचं एवढं प्रस्थ होतं इथे की आज तुम्ही गर्दीच्या ठिकाणी कुठेही जा किंवा कोणत्याही मुंबई महाराष्ट्रात कोणत्याही ठिकाणी जा, तुम्हाला कोणत्याही गोष्टीची भीती वाटत नसायची. यापूर्वी लोकलमध्ये तिसऱ्या क्रमांकाची जागा नाही तर चौथ्या क्रमांकाची जागा नेहमी उपलब्ध असायची. पण आजची जी वाढलेली अरेरावी आहे आणि तुम्ही दादर स्टेशनवर उतरताना सेंट्रलमधून किंवा वेस्टर्नमधून सोडून द्या, वेस्टर्नमधून आता दुसरे तयार झालेले आहेत, पण सेंट्रलमधून जे पूर्वीपासून तयार झालेले होते ते आता काही भाजपाच्या धोरणामुळे थोडे आवाक्यात आलेले आहेत. पण यापूर्वीपासून शिवसेने Shivsena असल्यामुळे ही कोणतीही भीती त्यांची नव्हती आणि माणूस मुंबईत शिवसेने शिवसेनेच्या आणि बाळासाहेबांच्या हिमतीवरती कुठेही आवाज करू शकत होता. पण आता ती गोष्ट राहिलेली नाही आहे. पुन्हा एकदा जर शिवसेनेने आणि काही मराठी पक्षांनी एकत्र येऊन जर हे केलं, मुंबईतल्या मराठी माणसाला हवं आहे काय, सत्ता कोणाची असते केंद्रामध्ये किंवा काय याबाबत काय नको आहे, किंवा Amit Shah आणि नरेंद्र मोदी काय बोलतात याबाबत काही त्यांना नको आहे, आम्हाला नको आहे. आम्हाला हवं आहे आमचं संरक्षण.
हिंदुत्वाच्या नावावर तुम्ही Shivsena युती केली, युती केल्यानंतर तुम्ही मताचे मतं जिंकून आले, सर्व आले. भाजप पण एक टायमाला Shivsena जिंकून आले तर तुम्हाला उपम उप उपमंत्रीपद दिलं होतं एकोणीसशे चौदा त्या टायमाला. आज शि- Shivsena सत्ता खासदार होते, आमदार होते, तर Amit Shah साहेबांनी असं केलं नाही पाहिजे होतं. दुय्यम वागणूक दिली.
आता
हे Shivsena आहे, भाजप भाजप हे कोणाचं राहिलं नाही आहे. पक्ष फोडणारे पक्ष आहे भाजप आणि देश पण फोडणार आहे भाजप, पुढे तेच होणार आहे.
अहो ते आपण मान्यवर आहे, आपण मान्यवर आहे ते. आपण सगळं जर व्यवस्थित झालं असतं तर झाले. याच्या अगोदर सत्तेत राहून सुद्धा सगळं करतच होते ना ते. कोणी कोणाला वागणूक दिली ज्याचं त्यांनी ठरवायचं विचार करून. आपण त्यांना दिले का त्यांनी आपल्याला दिले.
आता पण जर आपण वाटाघाटीमध्ये पाहिलं तर आता Shivsena शिंदे त्यांना पण देखील कमी जागा मिळतात किंवा वाटाघाटीमध्ये खूपच एकदम घासघीस करावी लागते, तर यावरूनही देखील चित्र दिसतंय.
हे बघा, ते पॉलिटिक्स असं आहे की हमखास जागा निवडून येईल त्याच्यासाठी ती कॉम्प्रोमाइज झालेली आहे की त्यांना कुठल्या पण चारशे पाच जागा यायला पाहिजेत मोदी गव्हर्नमेंटला, त्याच्यासाठी कुठेतरी तडजोड करावी लागते. ती तडजोड आहे ते. पुढे आता नाही, लोकसभेत नाही आलं तर विधानसभेत त्यांना चान्स मिळेल ना, विधानसभेत त्यांना जास्त पॉवरफुल मिळेल.
एकशे एक आपला जो प्रश्न ऐकला मी, एकशे एक टक्के मी अशी सहमत आहे. आणि आज चड्डाच नाही, खुद्द पंतप्रधान सुद्धा कम्प्लिटली शिवसेनेला दाबून टाकतात असं वाटतंय. आणि आज महाराष्ट्राला शिवसेनेची गरज आहे एवढं असं माझ्यासारख्या एजंट माणसाला वाटतं. बस.
नक्कीच. पण आता पूर्वी आपण पाहिलं तर बंद दाराआड चर्चा झाली तेव्हाचा मुद्दा असेल किंवा आता Shivsena शिंदे गट त्यांच्यासोबत आहे, या दोन्हीमध्ये काहीच तफावत दिसत नाहीये. काय वाटतं, म्हणजे अद्यापही तीच जे आहे
नक्की नक्कीच अजूनही म्हणजे सेनेला दाबण्याचाच प्रयत्न चाललाय असं वाटतं. कारण हे कधीही कुठे सेनेला पुढे यायला देत नाहीत. कारण जे तुमचं ठरलं त्याच्याबद्दल कसे वागले नाहीत, उलट त्याच्या विरुद्धच वागत राहिले आणि सेनेला कम्प्लिटली दाबत गेलेत असं माझं मत आहे. पण मी काय कुठच्या पक्षाचा काही नाही आहे, एक आत्तापर्यंतचा अनुभव हा, पण एवढ्या वयाचा अनुभव आणि जे थोडंसं वाचन बिचन आणि पाहणं टी व्ही वगैरे याच्यातनं हा अनुभव आहे की सेनेला दाबण्याचा निव्वळ प्रयत्न आहे हा.
सामान्य नागरिक.
आणि आजच्या तारखेला माझ्यासारख्याचं प्रामाणिक मत आहे की सेनेची महाराष्ट्राला आणि मुंबईला खरोखरच गरज आहे. आणि हा विचार मला तर वाटते प्रत्येकाने करावा.
वागणूक ते म्हणण्याला तथ्य आहे, पण दोघांचं म्हणून जे ठरलेलं आहे त्याच्याप्रमाणे ते होत आहे असं मला तरी वाटतं आणि त्याला दोघं पक्षांची संमती आहे या मताचा मी ठाम आहे. आता दुय्यम वागणुकीचा प्रश्न नाही आहे, आता ॲक्सेप्टेड आहे, विदाऊट मेजॉरिटी त्यांना पद दिलेलं आहे, त्याच्या बऱ्याच गोष्टी काही ठरलेल्या आहेत, त्यामुळे त्याप्रमाणे ते घडत आहे आणि त्याच्यात मला वाटतं काही त्याच्यात चुकीचं आहे असं मला वाटत नाही. अदरवाईज बी जे पीचा चीफ मिनिस्टर झाला असता यांना मोठेपणा दिला, मग त्याच्या बदल्यात काहीतरी ते घेणारच आहे. तर हे असं माझं मत आहे प्रांजळ.
आणि जे पहिले घडलेलं होतं ते देखील
पहिलं घडलेलं होतं ते पण चुकीचं आहे, त्याच्यामध्ये असं काही शब्द कोणाला दिलेला होता असं मला वाटत नाही, कारण आपण काही त्याच्यात नव्हतो. पण कोणी काय म्हणतो कोणी काय म्हणतो त्याच्यामध्ये अडीच अडीच वर्ष घ्या किंवा पहिल्यांदा आम्हाला द्या, पहिल्यांदा त्याला द्या, वेगवेगळे शब्द आहेत. पण एकदम जे पलटी मारली त्यांनी, जे काँग्रेसला आणि राष्ट्रवादीला शिव्या देत होते त्यांच्याबरोबर तुम्ही शेज सोबत करतात, हे गोष्टी कुठल्या आहे? बाळासाहेबांनी किती काय शब्दात बोलले आहेत, म्हणजे बाळासाहेबांचे विचार धुळीला मिळवले कशासाठी? पुत्राला मोह सत्ता देण्यासाठी फक्त बस. आणि पुत्राला लोकांनी विरोध केला म्हणून मग स्वतः चीफ मिनिस्टर बाळासाहेब म्हटले आमच्या फॅमिलीत आम्ही कधी इलेक्शन लढणार नाही, चीफ मिनिस्टर तर लांबच राहिलं. मग हे तुम्ही बाळासाहेबांच्या शब्दाच्या विरोधात केलं ना, कुठल्या बाळासाहेबांचे शब्द पाळलेत? चुकीचं आहे, पूर्ण चुकीचं आहे.
त्यांच्या गटाला Amit Shah यांनी दुय्यम वागणूक दिली का, असा एक प्रश्न मनामध्ये नेहमी येतो, प्रत्येकाच्या मनात येतो. पण खरं तर या सगळ्या गोष्टींसाठी स्वतः तो गटच जबाबदार आहे असं वाटत नाही का आपल्याला? कारण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की ज्या वेळेला आपण एकत्र असतो, आता नवरा बायको आहेत, एकत्र असतात, भांडणं होतात, पण भांडण झालं म्हणून दुसऱ्याबरोबर जाऊन संसार करणं कितपत योग्य? आणि तेही अशा व्यक्तीबरोबर की ज्याच्याचं ज्यांचं आपण तोंड बघणार नव्हतो, आणि पुन्हा त्यांनाच बोलवायचं शिवतीर्थावर, त्यांच्याच सभा घ्यायच्या, त्यांना मोठेपणा द्यायचा, असं कधी बाळासाहेबांच्या राज्यात तर अजिबात नव्हतं झालं. बरं, हे दुय्यम वागणूक देणं म्हणजे त्यांनी काहीच केलेलं नाही असं मला स्वतःला वाटतं प्रामाणिकपणे. हे यांनी स्वतःच्या पायावर स्वतः कुऱ्हाड मारून घेतली.
केंद्रीय गृहमंत्री Amit Shah हे सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे दोन हजार चौदा ते दोन हजार वीस पर्यंत भाजपचे अध्यक्ष होते. त्या दरम्यान दोन हजार एकोणीसमध्ये मातोश्रीवर बंद दाराआड चर्चा झाली आणि यानंतर असा एक सवाल उपस्थित होतो तो म्हणजे जेव्हापासून Amit Shah हे भाजपचे अध्यक्ष झाल्यापासून शिवसेनेला स्थापन्न वागणूक किंवा सावत्र वागणूक दिली जाते का, या प्रश्नासंदर्भात अनेक जे आहे कार्यकर्ते आपल्याला काही शिवसेनेचे मिळाले किंवा सर्वसामान्य नागरिकांनी देखील यावर प्रतिक्रिया दिली. काहींचं म्हणणं आहे की हो दिली जाते, तर काहींचं म्हणणं आहे की नाही, जे घडलं ते योग्यच घडलं. तुम्हाला नेमकं याबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्कीच सांगा. याबद्दलची अधिक डिटेल सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी लॉग इन करा माय महानगर डॉट कॉमला. कॅमेरामॅन अवधेश कोरीसह मुक्ता लोंढे, माय महानगर, मुंबई.